हुडकेश्वर येथील कापशी खुर्द सर्कलमध्ये आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत. नेत्यांच्या मागे फिरणाऱ्यांना नाही, तर जनतेसाठी झटणाऱ्यांना तिकीट दिले जाईल. या निवडणुकीत भाजपाला बहुमताने विजयी करा आणि जोमाने कामाला लागा. बावनकुळे म्हणाले की, भाजप कार्यकर्त्यांनी नेहमी जनसेवकाच्या भूमिकेतून विकासाचे राजकारण केले आहे, तर काँग्रेसने जातीच्या भांडणातून विनाशाचे राजकारण केले. आगामी निवडणुकीत भाजपाला मोठ्या फरकांनी विजयी करून काँग्रेसची अमानत जप्त करणे आवश्यक आहे. त्यांनी अधोरेखित केले की, या भागातील सर्व विकासकामे भाजपने केली आहेत. भविष्यातही विकासकामे करण्यासाठी भाजपचे उमेदवार निवडून आणा. काँग्रेसचे उमेदवार निवडले तर विकास रोखला जाईल. बावनकुळे यांनी केंद्र व राज्य सरकारच्या योजनांबाबतही माहिती दिली की, आपले सरकार लोककल्याणकारी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीवनावश्यक वस्तूंवरील कर कमी केला, त्यामुळे सामान्यांचे जीवन सुलभ होईल. जे वचन आम्ही विधानसभा निवडणुकीत दिले होते ते पूर्ण केले जाईल. बावनकुळे यांनी वीज दर, शेतकरी आणि लाडकी बहीण योजनेबाबतही आश्वासन दिले की, वीज दरवाढ होणार नाही, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, शेतकऱ्यांकडून मोटारपंपाचे वीजबिल घेतले जाणार नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल.